राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ajit pawar गटाचे अकोल्यातील murtijapur मतदारसंघाचे माजी आमदार आणि विदर्भातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा माळी समाजातील मोठा चेहरा असलेले tukaram bidkar यांचा अकोल्यामध्ये एका अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आहे. tukaram bidkar हे दोन हजार चार ते दोन हजार नऊ या काळामध्ये राष्ट्रवादीचे आमदार राहिले आहेत आणि याच दरम्यान राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या सरकारच्या काळात विदर्भ वैधानिक विकास मंडळाचे अध्यक्ष होते. विदर्भातील राष्ट्रवादी काँग्रेसचा माळी समाजातील मोठा चेहरा अशी ही त्यांची ओळख होती. राष्ट्रवादीच्या पक्षफुटीनंतर त्यांनी अजित पवारांना साथ दिली होती. akola विमानतळावर भाजप प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची त्यांनी भेट घेतली. चंद्रशेखर बावनकुळे यांना भेटून बिडकर दुचाकीने आपल्या घरी जात असताना अकोल्यामधील राष्ट्रीय महामार्गावरील शिवनी शिवर गावाजवळील पेट्रोल पंपासमोर एका मालवाहू वाहनाने त्यांच्या दुचाकीला जबर धडक दिली. या अपघातामध्ये tukaram bidkar गंभीर जखमी झाले आणि त्यांना अकोल्यामधील खासगी रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. तिथे त्यांच्यावर उपचार सुरू असतानाच tukaram bidkar यांची प्राणज्योत मालवली आहे. tukaram bidkar यांच्या अपघाती निधनामुळे पक्षासोबतच अकोल्यावरही शोककळा पसरली आहे.